नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नाश्ता असो किंवा मुलांचा टिफिन दोन्हीला सुद्धा बनवू शकता असा एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार ओलं खोबरं आणि तांदळाचा वापर करून उत्तप्पा पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी दीड कप एवढा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कोणताही आपण घेऊ शकता, पण इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. इडली डोसा बनवण्यासाठी जो आपण तांदूळ वापरता तो तांदूळ इथे आपण वापरू शकता. तांदळासोबतच आपल्याला ओलं खोबरंसुद्धा लागणार आहे. ओलं खोबरं आपण थोडंसं बाजूला काढून ठेवूया आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी चार वेळा हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. दीड कप आपला तांदूळ आहे, तर ह्यामध्ये आपल्याला दीड कपच पाणी टाकून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून टाकण्याची गरज लागत नाही. त्या त्यासोबतच एक टीस्पून एवढा इथे आपल्याला मेथीदाणा टाकून घ्यायचा आहे. मेथीदाणा हा फर्मेंटेशनचं काम करतो. यामध्ये आपण उडदाची डाळ वापरलेली नाही, त्यामुळे मेथीदाणा टाकणे अगदी गरजेचं आहे. वरती झाकण ठेवून साधारण चार ते पाच तासासाठी आपल्याला हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. इथे चार ते पाच तास झालेले आहेत. आपण तांदूळ आणि मेथीदाणे भिजलेत का नाही ते पाहूया. तर मेथीदाणा छान फुलून आलेला आहे, तांदूळसुद्धा चांगला भिजला गेला आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. उत्तप्पा छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे मी अर्धा कप एवढा पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर धुवून झाल्यानंतर आपण तांदूळ भिजत ठेवलेलं जे पाणी आहे त्यातलंच पाणी पोह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पाच ते सात मिनिटासाठी पोहे छान मऊसर असे भिजवून घ्यायचे. तर पोहे थोडेसे बाजूला ठेवून देऊया. उत्तप्प्याला छान अशी गोडसर चव येण्यासाठी इथे मी पाव कप एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतले आणि खोबऱ्याच्या वरती जो काळपट रंगाचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता खोबरंसुद्धा बाजूला ठेवून देऊया आणि तांदूळ आपण बारीक करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे एवढा इथे मी तांदूळ टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला थोडेसे भिजवून घेतलेले पोहेसुद्धा टाकायचे. बॅटर छान आंबण्यासाठी इथे मी दोन चमचे एवढं दही वापरलेलं आहे. एका बॅचमध्ये एक चमचा एवढं टाकून घ्यायचं आहे आणि एकदा हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता तांदूळ वाटण्यासाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवलेलं जे पाणी आहे तेच पाणी वापरून तांदूळ संपूर्ण छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असा इथे मी तांदूळ वाटून घेतलेला आहे. अशा पद्धतीच्या दोन बॅच एकदम बारीक वाटायच्या आणि तिसरी बॅच जी आहे ती आपल्याला थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे. तांदूळ वाटण्यासाठी आपण तांदूळ भिजत ठेवलेलं जे पाणी आहे तेच आपल्याला वापरायचं आहे. त्यामध्ये आपण मेथी दाणे टाकलेले आहेत, त्यामुळे पीठ पटकन फर्मेंट होतं. आता त्यासोबतच इथे आपण पाव कप एवढं खोबरं घेतलं होतं. खोबरंसुद्धा आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने खोबरंसुद्धा इथे वाटून घेतलेलं आहे. आता तांदूळ आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, फार पातळ नाही, खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही. आता वरती झाकण ठेवून बारा ते चौदा तासासाठी आपल्याला हे फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथे आपण दीड कप तांदूळ होता तर दीड कपच पाणी घेतलं होतं, त्यातलं अगदीच दोन चमचे एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदीच थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. इथे बारा ते चौदा तास झालेले आहेत. ओव्हरनाईट हे मी फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे, अगदीच छान असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. ह्या बॅटरपासून आपण डोसे बनवू शकता, पण आज आपण छान असे मऊ लुसलुशीत जाळीदार उत्तप्पा बनवणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा बॅटर. उत्तप्पा बनवण्यासाठी इथे मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण उत्तप्पा बनवून घेऊया. नॉनस्टिक पॅन आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. वरती थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे. कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने आपल्याला पॅन चांगला पुसून घ्यायचा आहे. आता वरती आपण दोन चमचे एवढं बॅटर टाकून घेऊया. बॅटर टाकल्यानंतर व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर खूप जाड नाही आणि खूप पातळसुद्धा हा उत्तप्पा बनवायचा नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हा उत्तप्पा बनवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पसरून घेतल्यानंतर लगेच ह्याला जाळी पडायला लागते. तर पटकन ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची. अगदीच थोडंसं मीठसुद्धा आपल्याला वरून सगळ्या बाजूनी टाकून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला थोड्याशा चमच्याने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायच्या, त्या उत्तप्प्याला चिकटल्या जातील. वरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आणि साधारण एक ते दीड मिनिटासाठी एका बाजूने हा उत्तप्पा छान असा भाजून घ्यायचा आहे. साधारण एक ते दीड मिनिटानंतर हा उत्तप्पा आपल्याला दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला एक ते दीड मिनिट उत्तप्पा छान भाजून घ्यायचा आहे. वरून थोडंसं इथे मी बटर लावून घेतलेलं आहे. बटरऐवजी तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता, पण बटरने ह्या उत्तप्प्याला एकदम मस्त अशी चव येते. तर इथे एक ते दीड मिनिट खालच्या साईडने भाजल्यानंतर उलटून घेतलं तर मस्त अशा भाज्यासुद्धा छान भाजल्या गेल्यात. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व उत्तप्पा बनवून घ्यायचे आहे. ह्यामध्ये आपण ओलं खोबरं वापरलेलं असल्यामुळे छान आंबट गोड तिखट अशी छान चव येते, त्यामुळे वेगळी चटणी करण्याची सुद्धा गरज लागत नाही. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.